तुम्ही हिंदू लोक किती मूर्ख आहात हे कधी स्वतःला विचारलंय का? ज्या देवतेची तुम्ही पूजा करता तिला स्वतःचं घर नाही, स्मशानात जाऊन राहते, भूत प्रेतांमध्ये जाऊन बसते, सापांना गळ्यात घालते, अंगावर कपडे नसतात, आयुष्यभर फक्त वाघाचं कातडच कमरेभोवती लावलेलं असतं, भांग पिते, धोतरा खाते, चिलीम ओढते, कपाळावर तिसरा डोळा आहे म्हणे. असा डोळा कुणाच्या कपाळावर पाहिलाय का कधी? आणि सगळ्यात गोंधळाचं म्हणजे त्या देवालाच माहीत नाही की ती स्त्री आहे की पुरुष आहे. अर्ध अंग स्त्रीचं आहे, अर्ध अंग पुरुषाचं आहे आणि तुम्ही पूजा करता कशाची? एका लिंगाची, म्हणजेच मानवी गुप्तांगाची. किती घाण तुमची विचारसरणी आहे. खरंच सांगा, ही अंधश्रद्धा नाही का? हा प्रश्न विचारणारा राहुल अगदी तोंडाला येईल तसे बडबडत होता. हा प्रश्न विचारणारा नास्तिक होता, परंतु उत्तर देणारा शिवभक्त नाही, तो ज्ञानी होता. त्याने सरळ सांगितले, राहुल, कोणत्याही गोष्टीचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे आणि कोणतंही अर्धवट ज्ञान हे खूप धोकादायक असतं. आता तू विचारलंस शिवाचा जन्म कुठे झाला, आधी सांग वेळेचा जन्म कधी झाला? आकाशाची आई कोण? शिव म्हणजे व्यक्ती नाही, शिव म्हणजे महाकाल आहे, जो सृष्टीच्या आधी होता आणि सृष्टीनंतरही राहील. शिव नशेडा आहे असे म्हणता, शिव नशेडा आहे असे म्हणतात. समुद्र मंथनातून जेव्हा हलाहल विष बाहेर आलं तेव्हा देव सगळे पळाले, देवच काय राक्षसही पळाले. परंतु जर हे ते हलाहल विष संपूर्ण पृथ्वीला नष्ट करून गेलं असतं, त्यावेळेला शिव थांबले, त्यांनी ते सगळं विष प्यायले, जग वाचवलं आणि त्या जळजळीवर भांग धतुरा हे औषध होतं, व्यसन नाही. आणि चिलीम ती नशा नाही, ती समाधी आहे, ब्रह्मज्ञानाची अवस्था आहे. शिवलिंगाला गुप्तांग म्हणणाऱ्यांनो, तुमची नजर घाणेरडी आहे. शिवलिंग नाही, लिंग म्हणजे चिन्ह, अनादी अनंत ऊर्जेचं चिन्ह. ardhanarishwar कन्फ्यूज नाही, तो संदेश आहे. शक्तीशिवाय शिव शव आहे. स्त्री आणि पुरुष समान आहेत. स्मशानात राहतो कारण शिव मृत्यूची भीती शिकवत नाही, तो सत्य शिकवतो. आणि ज्याला जन्म आहे त्याला शेवटी मरण आहे आणि स्मशान हेच अंतिम सत्य आहे हे तो सांगतो. आणि सगळं शेवटी राखच होणार आहे, राखेत शेवट अंत राखेचाच आहे हे सांगण्यासाठी तो आपल्या शरीरावरती राख लावतो. आणि हे सांगा, ज्या वेळेला तुमच्या घरामधील एखाद्या व्यक्तीला भाजेल त्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती औषध उपचार करता, खर्च करता, म्हणजे तुम्ही तो वाया घालवता का? मग ज्या वेळेला हलाहल विषाची तीव्रता वाढते त्यावेळेला शिवाला जर दुधाने अभिषेक केला आपल्या सख्याला जसं आपण करतो तसं आपण देवाला केलं, त्याची जळजळ कमी केली तर हे आपलं कर्तव्य आहे, हे वाया घालवणं नाही. विष पिलेल्यांसाठी देवाची ती सेवा आहे. तिसरा डोळा हा कपाळावर का? तुम्हाला माहीत आहे, तिथं आज्ञाचक्र असतं. योगामध्ये हे एक खूप महत्त्वाचं आहे. पिनल ग्लँडमुळे तिथे आज्ञाचक्र असते आणि तो डोळा आपल्या अंतर्मनातील विचार पाहण्यासाठी असतो. बरं, शिवाचा तिसरा डोळा त्याने जेव्हा उघडला तेव्हा पूर्ण सृष्टी त्याने नष्ट केलेली नाही, त्याने फक्त कामदेवाला नष्ट केलं आहे. कामदेव म्हणजे शरीरातील वासना, अहंकार यांना जाळण्याचं काम ते करत असतं. म्हणजेच आज्ञाचक्र जेव्हा आपलं संतुलित होतं त्यावेळेला हे होत असतं आणि त्याचं प्रतीक म्हणून शिवाचा तिसरा डोळा आहे. तो विवेक आहे, काम, क्रोध, अहंकार जाळणारा आहे. साप गळ्यात आहे कारण मृत्यू शिवाच्या वशात आहे. आणि हो, शिव विनाशक आहे, पण तो विनाश नाही, तो परिवर्तन आहे. म्हणून लक्षात ठेवा, शिव नशेडा नाही, शिव त्याग आहे. आणि समजून घ्यायचं असेल तर आधी स्वतःचा तिसरा डोळा उघडा. हर हर महादेव. आणि तुमचा आता एक शेवटचा प्रश्न राहिला की शिवाची आई कोण, वडील कोण? शिव ही एक व्यक्ती नाही ज्याचा जन्म झाला आहे, तो अनादी आहे, तो पूर्वीपासून आहे. तुम्हाला ऊर्जा अक्षयतेचा नियम माहीत आहे. ऊर्जा तयार करता येत नाही किंवा तिचे न नष्टही करता येत नाही, तिचे फक्त एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये रूपांतर होते. त्याचप्रमाणे शिव हे तत्व आहे, ऊर्जेचं तत्व आहे की ज्याला जन्म नाही, ज्याला मृत्यू नाही, जो अनादी आहे. आता मला वाटतं राहुल, तुला तुझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळाली असतील आणि आमच्या सनातन धर्माला तू जे वाईट बोललास त्याबद्दल तुला माफी मागायलाच हवी.